नाशिकच्या अंबड औद्योगिक वसाहतीतील रस्त्यांची व इतर मूलभूत सुविधांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. रस्त्यांवरील मोठाले खड्डे, सांडपाण्याचा अडथळा, अपुरा पाणी पुरवठा, बंद असलेले पथदीप अशा समस्यांमुळे उद्योजक त्रस्त झाले असून उद्योजक संघटनांनी या विरोधात आता तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा केला आहे. AIMAचे उपाध्यक्ष Rajendra Panasare, उमेश कोठावदे, तक्रार निवारण समितीचे चेअरमन दिलीप वाघ आणि मूलभूत समितीचे चेअरमन कुंदन डरंगे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
आपली MIDCतील रस्त्यांची दुरवस्था, तर याच्यातील एकतर रस्त्याची डागडुजी आणि मुख्य रस्ते कॉन्क्रिटीकरण करण्यात यावे, त्यासाठी आम्ही मुख्य मागणी केलेली आहे. या संदर्भात आयुक्त जे आहे आपले नाशिक महानगरपालिकेचे, यांना आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून आम्ही त्याचा एक मॅपनुसार त्यांना एक जे आम्हाला महत्त्वाचे रस्ते आहेत त्याची मागणीसुद्धा आम्ही त्यांना ते डिटेलिंग दिलेलं आहे. पण आत्तापर्यंत आम्हाला असं समजलं की याच्यावरती कुठलीही आत्तापर्यंत सँक्शन किंवा प्रोसेस झालेली नाही आहे. तर हे सर्व लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही आता ही पत्रकार परिषद घेऊन आम्ही मागणी करत आहोत त्यांच्याकडे.
तुम्ही आंदोलनाची काय पुढची दिशा असणार?
आम्ही तर आता जी तुम्ही दुरवस्था बघता, हे जर खड्डे जर लवकरात लवकर बुजवणे फार गरजेचं आहे, कारण की रोजच्या रोज अपघात वाढत आहे, ट्रॅफिक जाम होते त्यातनं, तर हे व्हायला पाहिजे अशी आमची त्यांना एक विनंती आहे आणि हे लवकरात लवकर करावं. तर या 8-10 दिवसामध्ये नाही झालं तर आम्हाला शेवटी नाविलाज असतो, आंदोलनाचा पवित्रा उचलावा लागेल आणि मग त्याची आम्ही पुढची रूपरेषा ठरवू.
या रस्त्याची जी दुर्दशा झालेली आहे, याच्यामध्ये जे जाणारे आपले कंटेनर आहे, याच्यामध्ये जो माल खराब होतो आहे, याच्यामुळे बाहेरच्या देशातून किंवा कस्टमरकडून जे रिजेक्शन येत आहे, त्यामुळे उद्योजक हा परेशान झालेला आहे. तर हे रस्ते जर का सुधारले नाही तर आपल्या इथं इंडस्ट्रीला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. तर हे रस्ते लवकरात लवकर दुरुस्त करावा याच्यासाठी आमचं हे आंदोलन आम्ही 10 दिवसानंतर, त्याच्या आधी सर्व रस्ते जे आहे ते नीट करण्यात यावे व नुकसान टाळावे.
ती पत्रकार परिषद उद्योजकांना आणि उद्योजकांच्या कामगारांना वाचवण्यासाठी घेतलेली आहे. MIDCत जर एंट्री केली, MIDCत जर प्रवेश केला तर खड्ड्याला सामोरं जावं लागतंय, म्हणून प्रशासनाला जाग येण्यासाठी आपण ही पत्रकार परिषद घेतली आहे. पुढच्या 10 दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे. त्या अल्टिमेटममध्ये जर कोणी कामगाराचा अपघातामुळे मृत्यू झाला तर आम्ही प्रशासनावर जबाबदार धरून त्यांच्यावर आम्ही मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करणार आहोत.
दरम्यान अंबड औद्योगिक वसाहतीत रस्त्याबाबत आठवडाभरापूर्वीच Vedh News वृत्तवाहिनीने वृत्त प्रसारित केले होते. या पत्रकार परिषदेत धनंजय बेळे, निखिल पांचाळ, वरुण तलवार, प्रमोद वाघ, हर्षद बेळे, योगिता आहेर, रवींद्र झोपे, दिलीप वाघ, रवी शामदासानी, अजय यादव, शरद दातीर, श्रीलाल पांडे, जगदीश पाटील, अविनाश बोडके, अविनाश मराठे, श्वेता चांडक, अभिषेक व्यास, मनीष रावल आदी उद्योजक आणि प्रतिनिधी उपस्थित होते.